I T कंपनीत नोकरी करणाऱ्या एका व्यक्तीने आपल्या पोटच्या तीन वर्षाच्या निष्पाप मुलाला संपवलं. नेमकी ही घटना कुठं घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पत्नीवर संशय, विकृतीचा कळस, तीन वर्षाच्या मुलाला चाकूने संपवलं. या घटनेने संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. पुण्यातील चंदननगरमध्ये ही हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. पत्नीवर संशय घेत एका I T अभियंत्याने आपल्या निष्पाप तीन वर्षाच्या मुलाचा निर्घृण खून केला. हिम्मत माधव टिवेटी वय तीन वर्ष असे मृत मुलाचे नाव आहे. तर माधव साधुराम टिवेटी असे आरोपी पित्याचे नाव असून त्याला अटक केली आहे. तो मूळचा विशाखापट्टणमचा असून दोन हजार सोळापासून पुण्यातच स्थायिक झालेला आहे. स्वरूपा माधव टिकेटी मृत मुलाच्या आईचे नाव आहे. त्या गृहिणी आहेत. गुरुवारी वीस मार्च दुपारी बारा वाजेला माधव हा आपल्या तीन वर्षाच्या मुलाला घरातून बाहेर घेऊन गेला. त्यावेळी मृत मुलाची आई स्वरूपाने माधवला फोन केला असता त्याने मुलाला घेऊन बाहेर सिगारेट पिण्यासाठी आलो आहे असे सांगितले. मात्र रात्री उशिरा तो घरी परतला नाही. त्याचा फोनही बंद झाला. म्हणून स्वरूपाने नातेवाईक आणि मित्रपरिवाराकडे चौकशी केली. मात्र दोघांचा कुठेही पत्ता लागला नाही. अखेर तिने एकवीस तारखेला चंदननगर पोलीस ठाण्यात मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार दाखल होताच त्वरित तपास सुरू केला. त्यावेळी आरोपी माधवला चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर त्याने सांगितले की, दारू प्यायल्यानंतर हडपसर बसस्थानकावर मुलगा हरवला. मात्र पोलिसांना त्याच्या बोलण्यावर संशय आला. तेव्हा माधवशी कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याने सांगितले की, तो मुलाला घेऊन निर्जन स्थळी गेला आणि चाकूने त्याचा गळा चिरून निर्दयीपणे हत्या केली. त्यानंतर मृतदेह एका निर्जन भागात टाकून घरी न परतता तो शहरात फिरत होता. मृत मुलाची आई स्वरूपा टिकेटीचा तीन वर्षाच्या मुलाची निर्दयीपणे बापानेच हत्या केल्याने तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.